नमस्कार मंडळी, आपल्या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या आपल्या चौथ्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे मनापासून स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण या महिन्याच्या म्हणजेच श्रावण महिन्याच्या सामूहिक उपासनेची संपूर्ण माहिती करून घेणार आहोत. श्रावण महिन्यातील महत्त्वाचे उत्सव ते म्हणजे नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कालाष्टमी, गोपाळ काला आणि पिठोरी अमावस्या. तसेच इतर धार्मिक अधिष्ठान जसं की शिव उपासना, मंगळागौर, जरा जिवंतिका व्रत यामुळे हा आपला श्रावण महिना धार्मिक महिना म्हणून जास्त ओळखला जातो, कर्मकांड किंवा धार्मिक उपासना वाढवण्यासाठी. या विषयाचे बरेचसे माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झाले, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली अवश्य पहा. या वर्षीचा श्रावण महिना असणारे श्रावण शुद्ध प्रतिपदा वार सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 आणि या महिन्याची समाप्ती होणारे श्रावण अमावस्या वार मंगळवार 3 सप्टेंबर 2024. तर या वर्षी नागपंचमी असणार आहे 9 ऑगस्ट 2024 वार शुक्रवार, तर नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचा दिवस असणार आहे 19 ऑगस्ट वार सोमवार. श्रीकृष्ण जन्माष्टमी 26 ऑगस्ट, तर गोपाळकाला दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 ऑगस्ट 2024 मंगळवार. श्रावणातला शेवटचा दिवस म्हणजे पिठोरी अमावस्या आणि पोळा वार असणारे सोमवार 2 सप्टेंबर 2024. श्रावण महिन्याचं धार्मिक महत्त्व खूप आहे आणि त्याबद्दल काही आख्यायिका सुद्धा प्रचलित आहेत. त्यापैकी एक आख्यायिका फार प्रचलित आहे, ती म्हणजे भगवान शंकराला हा महिना खूपच प्रिय आहे आणि या महिन्यात महादेवाची पूजा ही फलदायी ठरत असते असं समजण्यात येतं. महादेवाची इत्यंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. कारण पुराणामध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपली देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली, उपवास आणि साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले. पार्वती मातेच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला. त्यामुळे धार्मिक दृष्टीने सुद्धा श्रावण महिन्याचं महत्त्व अधिक आहे. भक्तांच्या श्रद्धेनुसार असं मानण्यात येतं की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असत आणि त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची एक सुंदर संधी मिळायची. त्यामुळेच याच काळात शिवशंकर पृथ्वीवर येतात असाही समज आहे आणि म्हणूनच शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो आणि हा सर्वाधिक पवित्र महिना समजण्यात येतो. असा हा श्रावण महिना म्हणजे महादेवाच्या उपासनेचा, साधनेचा आणि आराधनेचा. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा या महिन्यात शंभू महादेवाची मंत्र उपासना ही सामूहिक उपासनेमध्ये करायची आहे, ती म्हणजे महादेवाच्या गायत्री मंत्राची मंत्र उपासना. यामध्ये शिव गायत्री मंत्र रोज शक्य झालं तर रुद्राक्षाच्या माळेवर दिवसातून एकदा पठण करायचं आहे.
आपल्या देवघराच्या समोर बसून किंवा घरामध्ये कुठेही बसून पूर्व किंवा ईशान्य दिशेला तोंड करून हा मंत्र पाठ करायचा आहे, एक माळ अगदी शांत चित्ताने. तर या महिन्यातील दर सोमवारी हाच मंत्रपाठ ज्यांना शक्य होईल त्यांनी 11 माळा पठण करायचं दिवसभरामध्ये कधीही. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी 3 माळा सोमवारच्या या श्रावणी सोमवारमध्ये आपल्याला पठण करायचे आहेत आणि यावेळेला 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत. हा मंत्र कोणीही स्त्री पुरुष आबालवृद्ध जे आपल्या साधना वर्गाशी जोडलेले आहेत किंवा नव्याने हा व्हिडिओ ऐकत आहेत, ज्यांना या महिन्यात या सामूहिक उपासनेमध्ये सहभागी व्हायची इच्छा आहे, त्या सर्वांनी अगदी कोणत्याही वेळेत, तर ज्यांना शक्य होईल त्यांनी या महिन्यातील सर्व दिवशी अगदी जास्तीत जास्त जप सुद्धा करू शकता, सकाळ संध्याकाळ आणि रात्री सुद्धा. आणि हा महादेवाचा गायत्री मंत्र असणार आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, पुन्हा एकदा आपण ऐकूया. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र माळेवर तर करायचाच आहे, परंतु जेव्हा जेव्हा दिवसभरामध्ये वेळ मिळेल आणि शांत अनुभव घ्यायचा असेल तेव्हा याच मंत्राचा पाठ अगदी शांतपणे ध्यान करून आणि ज्ञानमुद्रा करून सुद्धा आपण करू शकता आणि आध्यात्मिक अनुभूती घेऊ शकता या श्रावण महिन्यात शिवाच्या या उपासनेने. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र पुन्हा एकदा आठवण करतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि बरेचसे चांगले व्हिडिओ सुद्धा आहेत खाली डिस्क्रिप्शनमध्ये. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये करण्यात येणाऱ्या आपल्या मुलांच्या कल्याणासाठीचं जे व्रत आहे जरा जिवंतिका, तर शिवाची साधना म्हणून दर सोमवारी शिवाला अर्पण करण्यात येणारी शिवामूठ या सर्वांचं प्रचंड महत्त्व आहे या श्रावण महिन्यात. तसेच शिवलीलामृत 11व्या अध्यायाचं महत्त्व सुद्धा प्रचंड आहे आणि हे सगळं जाणून घ्यायचं आहे ना, हे सगळे व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. आपण जरीही मंत्र उपासना आपल्या घरामध्ये बसून करत असलात मंडळी, तरी आठवण करतो आपण ही साधना सामूहिक पद्धतीने करतो आहोत, त्यामुळे सामूहिक उपासनेची ऊर्जा आणि बल या साधनेला मिळत आहे, त्यामुळे याचा लाभ आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणात होत आहे, होत राहो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. मंडळी, साधना उपासना याच्यामुळे आपल्यातला आत्मविश्वास वाढायला, मानसिक शांतता वाढायला, आत्मिक उन्नती होण्यासाठी अतिशय सुंदर मदत होताना दिसते. सूक्ष्म स्तरावरती आपल्याला हा अनुभव येतो, तेव्हा मंडळी साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीने अवश्य महत्त्व द्या. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं करू शकतो यश संपादन आणि नक्की कुठलं कार्यक्षेत्र आहे जे आपल्याला यशस्वी बनवण्यासाठी उत्तम राहणार आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजेच ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्याची माहिती घेण्यासाठी अवश्य ते व्हिडिओ पहा, लिंक खाली दिलेली आहे. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, तसेच वास्तू विषयातलं सुद्धा मार्गदर्शन सशुल्क पद्धतीने घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची कृपया आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आता तर धार्मिक चातुर्मास सुरू झालेला आहे, तेव्हा विविध देवदेवतांची स्तोत्र आणि मंत्र संकलित केलेलं अतिशय सुंदर पुस्तक चैतन्य लहरी, ज्याची किंमत 331 रुपये आणि टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फक्त. भारतामध्ये आपण मागवण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या नंबरवर फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट आणि आपला संपूर्ण पत्ता पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या ह्याच कार्यालयाच्या नंबरवरती आपण व्हाट्सअप करावा. पुस्तकं आपल्याला भारतात कुठेही असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि आमचा कार्यालयाचा नंबर पुन्हा एकदा सांगतो, 9892156163. मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर, शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष तसेच विविध प्रकारच्या शिवपिंडी, स्फटिक, भारत, नर्मदा शिवलिंग, धातूचं शिवलिंग तसेच विविध ग्रहांची यंत्र आणि विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता, स्मरणशक्ती, फोकस अभ्यासावरचा वाढण्याकरता गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र ही सुद्धा यंत्र आपण मागवू शकता. अर्थात त्याआधी माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप करून आधी माहिती मागवा, संपूर्णपणे वाचा, समजून घ्या आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टींची आपण ऑर्डर बुक करू शकता आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरून. तर मंडळी, असा हा श्रावण महिना आपल्या सर्व साधकांना आनंदाचा, इच्छा फलप्राप्तीचा आणि चांगल्या साधना आणि उपासनेच्या ऊर्जेचा राहो हीच भगवान शिवशंकरापुढे प्रार्थना करूया. थांबूया आपण इथेच आणि दर महिन्याचं प्रकाशित होणारं मासिक राशी भविष्य पाहायला विसरू नका. बरेचसे सुंदर व्हिडिओ आपण प्रकाशित करत असतो, अध्यात्म, धार्मिक माहिती देणारे, वास्तू, ज्योतिष या विषयातले. तेव्हा चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह दाबून ठेवा की जेणेकरून आमचे नवीन प्रकाशित होणाऱ्या व्हिडिओंची लिंक जी आहे ती सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोचायला मदत होते आणि आपण आमचा एकही व्हिडिओ चुकवू शकत नाही. तर आजची माहिती कशी वाटली पुन्हा एकदा सगळ्या मंडळींना, साधक मंडळींना आपल्या ज्योतिष कट्टातर्फे अत्यंत मनापासून अभिवादन. कळावे लोभ असावा. धन्यवाद.